महाराष्ट्रातील विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात असून प्रत्येक राजकीय पक्षातील राजकीय नेते आपापल्या परीनं आपली ताकद आज आजमावण्याचा प्रयत्न करत असून पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल सावंत यांनी आपल्या प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मातब्बर नेत्यांनी जाहीर सभांचा धूमधडाका लावल्याचं या मतदारसंघामध्ये पाहावयास मिळत असून या सभेमधून पवार साहेब आणि जनता यांचं नातं अतूट असल्याचं नेते मंडळी आपल्या भाषणातून सांगताना दिसून येत आहेत. तुमचं मत महाराष्ट्राची विकासाची दूरदृष्टी असणाऱ्या शरद पवार यांना असंही ते जनतेला संबोधित करताना दिसून येत आहे. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पंढरपूर शहरातून भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोटरसायकल रॅलीमध्ये पंढरपूर शहरातील बहुसंख्येनं तरुण वर्ग, उत्साही कार्यकर्ते अनिल सावंत यांना निवडून आणण्याचं आव्हान जनतेला करत असल्याचं पाहावयास मिळत होतं. त्यांच्या आव्हानाला पंढरपुरातील सर्वसामान्य नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणावर दाद देत असल्याचं पाहावयास मिळत असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये अनिल सावंत हेच आपल्या मतदारसंघाचे आमदार असावेत अशी सर्वसामान्यांची भावना होऊ लागली असून अनिल सावंत यांना मतदारांचा वाढता पाठिंबा नागरिकांमधून मिळत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे.